नमस्कार मित्रांनो, भाग 20वा. मागील घटना. मनीषाने उर्मिलाबरोबर संभोग करण्याच्या सहमतीला रोहनला नकार दिल्यानंतर रोहन राजनला समजवायला त्याच्या घरी गेला होता. तेव्हा राजन घरी नव्हता, म्हणून त्याने उर्मिलाला समजवण्याचा प्रयत्न केला होता. पण उर्मिला त्याला पाहताच आपल्या बेडरूममध्ये जाऊन रडत बेडवर पडली होती. रोहन तिच्या पाठोपाठ तिच्या बेडरूममध्येही तिला समजवण्यासाठी गेला होता. त्यानंतर रोहन व उर्मिलामध्ये संबंध जुळून आला होता. त्यानंतर काही दिवसातच उर्मिला प्रेग्नेंट असल्याची बातमी साऱ्या घरभर पसरली होती. पण याच आनंदाच्या भारात उर्मिलाचं एक पाऊल चुकलं होतं. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा. आपण प्रेग्नेंट आहोत याच आनंदाच्या भारात उर्मिलाचं एक पाऊल चुकलंच. ती ही आनंदाची बातमी घेऊन रोहनकडे गेली, पण त्यावेळी रोहन घरी नव्हता, म्हणून ही आनंदाची बातमी तिने मनीषाला सांगितली. उर्मिला प्रेग्नेंट आहे हे समजताच मनीषाच्या मनात संशयाची पाल कुचकुचली. शिवाय उर्मिला आपल्या घरी आल्याचा तिला खूप रागही आला होता. उर्मिला आपल्या घरी आलीच कशी आणि ती प्रेग्नेंट झालीच कशी या विचाराने मनीषाचा चेहरा रागाने लाल झाला होता. तिने त्या रागाच्या भारात उर्मिलाला घराबाहेर काढलं. आपल्याला घराबाहेर काढलं याचं उर्मिलाला जराही दुःख झालं नाही, पण काहीतरी चुकल्यासारखं वाटलं तिला. आपण ही गोष्ट गुपित ठेवायला हवी होती. मी ही गोष्ट फक्त रोहनला सांगायला हवी होती. आनंदाच्या भारात मी हे काय करून बसले असं तिला वाटलं. मनीषाने समजून न घेतल्याने ती नाराजीने सभ्यपणे त्या घराबाहेर पडली. विचार केला की मी प्रेग्नेंट आहे एवढंच सांगितलं म्हणून बरं झालं, नाहीतर उद्या मूल झाल्यावर आणखीन काहीतरी वाईट झालं असतं. मनीषाच्या घराबाहेरच गेटसमोर बस स्टॉप होता. उर्मिलाने एक रिक्षा थांबवला. ती नाराजीने रिक्षात बसली. रिक्षा निघाली. तेवढ्यात आपल्या स्कूटरवरून कामावरून येणाऱ्या रोहनने रिक्षात बसणाऱ्या उर्मिलाला पाहिलं आणि त्याने आपली स्कूटर गेटवरच थांबवली. रिक्षा त्याच्या नजरेसमोरून दूर जाऊ लागली. लगेच काहीतरी विचारांचा गोंधळ त्याच्या मनात सुरू झाला. त्याने स्कूटर पार्क केली, घरात गेला. तो फ्रेश झाला. टेबलसमोर खुर्चीत शांतपणे बसला. तो आल्याबरोबर नेहमी पाण्याचा ग्लास भरून घेऊन येणारी मनीषा आज जवळ आलीच नाही. काहीतरी निश्चित घडलंय याची खात्री रोहनला झाली होती. खुर्चीला हेलकावे देत असतानाच टेबलवर ठेवलेल्या एका कागदावर त्याची नजर गेली. त्याने हळुवारपणे तो कागद उचलला, नजरेखाली घातला. तो कागद होता त्यांच्या डिव्होर्सचा. रोहनची नजर ताडकन भिंतीवर लावल्या त्याच्या फॅमिली फोटोकडे गेली. क्षणात त्याचे डोळे पाण्याने भरले. तो खुर्चीतून उठला आणि किचनकडे गेला. किचनमध्ये पाहिलं, मनीषा दिसली नाही. त्याच्या उरात धडकी भरली होती. रोहन मनीषाच्या रूममध्ये गेला. मनीषा कपड्यांची आवराआवर करत होती. ती आपली कपडे बॅगमध्ये भरत होती. रोहनला मनीषाकडे बघून बोलायला शब्दच सुचेनात. बाजूला निशांत अभ्यासात मग्न होता. मनीषाने निशांतला ड्रेस चढवला.
लगेच निशांतने विचारले, आई कुठे जायचंय? मनीषाने उत्तर दिले, मामाकडे. निशांत पटकन बोलला, आई बाबा येत आहेत का आपल्याबरोबर? त्यावर मनीषा म्हणाली, नाही, त्यांना घर मोकळं हवाय. मग लगेच निशांत म्हणाला, आई मला बाबांना सोडून कुठेही जायचं नाहीये. रोहनने एक लांब श्वास सोडला. मनीषा निशांत जवळून कपड्यांच्या बॅगजवळ गेली. तिने बॅगची चेन ओढली. मनीषाने एक नजर रोहनवर टाकली आणि ती बॅग घेऊन निघाली. तेवढ्यात रोहन तिला अडवून म्हणाला, थांब मनीषा, असं एकाएकी रागाने घरातून निघून जाण्यासारखं काय घडलंय आणि हा डिव्होर्स कशाबद्दल? मनीषाने पाण्याने भरलेल्या डोळ्यांनी दाटलेल्या कंठाने विचारलं, माझी शपथ, आपल्या प्रेमाची शपथ, खरं सांगा, उर्मिला प्रेग्नेंट कशी झाली? आता रोहनला तिच्या प्रश्नाचं उत्तर देता येईल का? तो तिला समजावू शकेल का? आणि ती त्याला समजून घेईल का? बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.